नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तेलाचा एकही थेंब न वापरता इथे इन्स्टंट आवळ्याचं लोणचं बनवलेलं आहे. हे आवळ्याचं लोणचं बिलकुल तुरट न होता अतिशय चवीला छान लागते आणि आवळ्याचे कितीतरी फायदे आहेत ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत की आवळा खाल्ल्यानं शरीराला काय फायदा होतो ते. तर अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आपल्याला हे आवळे स्वच्छ धुवून आपल्याला कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहेत. तर कपड्याने कोरडे झाल्यावर पुन्हा एकदा मी टिश्यू पेपरने परत एकदा कोरडे करून घेतलेले आहेत, कारण याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब आपल्याला नको आहे. तर अशा पद्धतीने सगळे आव आवळे मी व्यवस्थित असे कोरडे करून घेतलेले आहेत. तर ह्या ज्या प्लेट्स वगैरे आहेत त्या पण आपल्याला अगदी स्वच्छ घ्यायला हव्यात आणि यावर थोडेसे डाग होते, त्यामुळे मी आवळ्याचं हे जे साल आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने साल काढून घेणार आहे. आतमध्ये आवळे चांगले आहेत पण थोडेसे वरती डागाळलेले दिसले म्हणून मी इथे आवळ्याचं साल काढून घेत आहे. तर तुमच्याकडे जर चांगले आवळे असतील तर साल काढायची गरज नाही. अशा पद्धतीने आवळ्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि हे जे साल आहे उन्हात वाळून याची पावडरही तयार करू शकता. किसणी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि हे जे आवळे आहेत हे अशा पद्धतीने मी या मोठ्या किसणीने व्यवस्थित किसून घेणार आहे. आवळ्याचे जर तुकडे केले तर शक्यतो ते तुरट लागतात आणि हे जर असं किसणीनं किसून घेतलं तर हे आवळ्याचं लोणचं खायला खूप चवदार लागतं आणि आपण हे जास्त प्रमाणातही खाऊ शकतो, म्हणून मी इथे किसून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हा किस तयार झालेला आहे. इथे मी सहा लिंब घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता हे लिंबाची साल आहे ही खूप जाड आहे, त्यामुळे मी इथे याचं साल पूर्ण काढून घेणार आहे. आणि तुमच्याकडे जर पिवळे लिंब मिळत असेल तर साल काढायची गरज नाही. हे सीडलेस लिंबू आहे, त्यामुळे मी इथे बघू शकता व्यवस्थित अशा पद्धतीने याचे चार फोडी करून घेणार आहे. तर हे जे सगळे लिंब आहेत त्याचे मी व्यवस्थित फोडी करून घेणार आहे. तर हे लिंबू घातल्यानं आवळ्याचा तुरटपणा बिलकुल जाणवत नाही, तर हे लोणचं चवीला खूप छान लागतं आणि याला आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सरवर अशी पेस्ट काढून एक वाटी इथे मी लिंबाचा क्रश आणि एक वाटीच आवळा भरलेला आहे. तर इथे धने एक चमचा, जिरे एक चमचा आणि इथे लवंगा चार आणि काळी मिरी चार घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता जास्त जिन्नस लागत नाही, तर अशा पद्धतीने व्यवस्थित असे हे जे ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता व्यवस्थित याला छान आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोड्याशा अर्धा चमचा मेथ्या घातलेल्या आहेत, अर्ध्यालाही कमी आहेत मेथ्या. मेथ्या सुरुवातीला घालायच्या नाही तर त्या करपल्या तर कडू लागतात. आणि अशा पद्धतीने बघू शकता व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याला थंड करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. तर बघू शकता एक वाटी हा जो आवळ्याचा किस आहे तो भरलेला आहे आणि हा जो आवळ्याचा किस आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये खाली तेल घातलेलं नाही.
तर व्यवस्थित भांडं आधी व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आणि आवळा त्यामध्ये घातल्यावर याच्यावर पाच मिनिट झाकण ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे याची पावडर बनवून घेणार आहे या मसाल्याची. तर बघू शकता एक छान वाफ आलेली आहे आणि आवळा छान की शिजलेला आहे. खूप कमी वेळ लागतो. आणि हे जे लिंबू मी मगाशी क्रश केलं होतं तर ते लिंबूही मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर लिंबामुळे या या आवळ्याच्या लोणच्याला खूप छान चव येते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि बघू शकता इथे मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे, कारण मला कमी गोड हवं होतं. तर तुम्हाला बॅलन्स करायचं असेल तर एक वाटी साखर तुम्ही घालू शकता किंवा लोणचं आधी टेस्ट घेऊन त्यामध्ये जशी लागेल तशी साखर गूळ तुम्ही ॲड करू शकता. पण इथे बघू शकता आता याचं पाणी सुटलेलं आहे साखरेचं, याच्याऐवजी अर्धी वा अर्धी वाटी गूळ घातला तरी हरकत नाही. चवीनुसार एक चमचा मीठ वापरलेलं आहे यामध्ये. आणि मीठ, साखर, आवळा आणि इथे लिंबाचा जो क्रश आहे तो व्यवस्थित याच्यामध्ये मी छान असं मिक्स करून घेणार आहे. लाल चमचा एक इथे लाल तिखट टाकलेलं आहे दोन चमचे, चवीनुसार हिंग वापरलेला आहे. आणि हे जे पावडर बनवली होती ती इतकी घालून घ्यायची नाही आपल्याला, दुसऱ्या लोणच्यालाही याचा वापर होऊ शकतो किंवा कुठल्याही भाजीला वापरलं तरी हरकत नाही. हा आपल्याला एकच चमचा मसाला घालायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा चमचा यामध्ये हळद ॲड केलेली आहे, जेणेकरून लोणच्याचा कलर आणि चव छान यावी. आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता बिलकुल पाणी यामध्ये राहिलेलं नाही, छान हे शिजलेलं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये ही जी पावडर आहे मी दुसऱ्या डबीत काढून ठेवलेली आहे, जेणेकरून दुसऱ्या कुठल्या लोणच्याला किंवा भाजीला वापरता येईल. तर बघू शकता इथे गूळ घेतलेला आहे एक चमचा मी. तर लोणचं थोडं आधी टेस्ट करून पाहिलं तर थोडंसं आंबूस लागत होतं किंवा तुरट लागत होतं, त्यामुळे मी इथे एक चमचा गूळ वापरलेला आहे. शक्यतो मी कमी गोड करण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुम्हाला गूळ अधिक वापरायचा असेल तर वापरू शकता. दोनास एक असं प्रमाण घेतलं तरी, म्हणजे एक वाटी आवळ्याचा किस, एक वाटी लिंबाचा क्रश आणि एक वाटीच गूळ किंवा साखर वापरलं तरी हरकत नाही, त्याने सुद्धा लोणचं खूप छान बनेल. आणि इथे बघू शकता मला जशी चव लागेल तसं तसंच मी फक्त गोड ॲड केलेलं आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यावर बघू शकता इथे मी एका प्लेटमध्ये लोणचं काढून घेणार आहे.
तर खूप सुंदर असं हे लोणचं लागतं. तुम्ही मुलांना ब्रेडवर लावून देऊ शकता किंवा पोळीला लावून याचा रोलही बनवून देऊ शकता. अतिशय हेल्दी असं हे लोणचं आहे, खूप छान चव येते. अशाच पद्धतीने मी एक लिंबाचं लोणचंही बनवलं होतं, लिंबाचं क्रश लोणचं इन्स्टंट, खूप छान लागतं. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर पाहिजे असेल तर तेही तुम्ही करून बघू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता हे जे आवळ्याचं लोणचं आहे आपलं खाण्यासाठी लगेचच रेडी आहे. कुठेही तेलाचा थेंबही वापरलेला नाही. तर बघता क्षणी खावंसं वाटणारं हे आवळ्याचं लोणचं तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आवळे आहेत. तर हे जे हे जे आवळ्याचं लोणचं आहे खाण्यासाठी आपलं रेडी झालेलं आहे. छोटीशी काचेची बरणी व्यवस्थित याला स्वच्छ धुवून कोरडी करून पुसून घेतलेली आहे, उन्हात वाळवली आणि इथे बघू शकता हिंग घेतलेला आहे. हिंगाने व्यवस्थित असं त्याला छान हिंग घालून आपल्याला बरणी व्यवस्थित हलवून यामध्ये जो एक्स्ट्राचा हिंग आहे तो काढून मी व्यवस्थित अशा पद्धतीने यामध्ये लोणचं भरलेलं आहे. तर हे लोणचं वर्षभर छान टिकते, फ्रीजच्या बाहेर किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरी हरकत नाही. त्यामुळे हे लोणचं नक्की ट्राय करून पहा. रेसिपी जर आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.